अवधूत भाय.
से?
कौन है बे तू?
अब काय करून आलाय?
जरा बघ त्याच्याकडे.
काय बघ केला नाही.
थांब ना विकी.
विकी REACTION.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, मी रुद्राक्ष बिर्जे स्वागत करतो आपल्या आजच्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे सोमवार आणि काल होता रविवार. काल बघितलं मी केस कटिंग करून आलो, कारण केस हेअरफॉल होत होता, तर एकदम बारीक केले. रिझल्ट मी कालच्या ह्याच्यात बघितलाच असेल. तर आता निघाले college ला आणि college ला घ्यायचे REACTION मित्रांच्या. तर बघूया, मी प्रत्येक वेळेला मोठ्या केसात असतो, आज एकदम छोटे केले, त्यामुळे मित्रांचा REACTION काय बघूया. तर चला निघूया आता college ला. तर ॲक्च्युली पाऊस पडतोय आणि मी छत्री घेतली, तर ही छत्री माझ्या डबल कामाला येईल, कारण मी केस लपवण्यासाठी पण ही छत्री वापरू शकतो. आणि टोपी मी घालत नाही, कारण टोपी घातल्यावर अजून केस आहेत ते पण जातील म्हणून. तर आता ही छत्री मी अशी खाली घेणार पुढून आणि समोर मित्र आला की त्याच्यासमोर लगेच उघडणार. तर बघूया काय REACTION असतात आज. तर चला भेटतो आता तुम्हाला दुसरा मित्र भेटल्यावर, तो येऊन थांबलाय तिथे. चला तर मित्र आलाय समोर आणि त्याची REACTION घेऊया. अवधूत भाय.
से? ए हेअरकट आहे शपथ. काय
तर याची REACTION एकदम जेन्युअन आहे. तो पण विचार करते हा काय केलाय, तर मी काय सांगितलेलं नाही, तर त्यालाही सांगतो आता. तर चला अजून वरती मित्र भेटतात अजून दोघं तिघं जण, त्यांना पण बघूया त्यांचा काय REACTION असतो.
एवढी लावला नाही केसांचं काय नाही.
चला निघूया वरती. तर मित्रांनो college ला निघालोय, ह्याची REACTION बघितलातच. आणि आता इथे इकडे कट केलं नाही, हा जो हायवे आहे त्याच्या बाजूला कोणची जागा आहे काय माहीत नाही, पण एकदम हे करून टाकली नाही, इकडे झाडं वगैरे तोडली नाही. तर ते इकडं खास नाही वाटत इकडं, नाही तर परवा मध्ये झाडं होती तेव्हा एकदम भरभरीत वाटायचं. तर आपण काय करू नाही शकत त्याला, तर त्यामुळे तर चला आता मला मित्रांनी चॉकलेट दिलं नाही, एक प्रेम म्हणून मित्राचं.
बरोबर आहे.
<laughs> तर आता चॉकलेट खातो आणि निघतो, बघूया आता पुढं कोण भेटतंय काय, त्याची REACTION घेऊया. चला तर दुसरा मित्र पण आलाय, त्याची पण REACTION.
तू आता आलास ना? तू आलास ना? तू आलास ना? बघ आता. येणार आता. जरा नीट बघतोय भाऊ. बघितला.
अरे स्वतःचा दाखव फोटो.
अरे झाला. तर मित्रांनो अजून दुसरा मित्र भेटलाय.
काय केलाय छत्रीची तार बघ, याला इज्जत घालवली त्या vlog मध्ये.
असं सांग, ह्या भीक मागायकडनं काय REACTION नाही आली.
तार निघाली.
खरं खरं वीक माग्याकडनं काय REACTION आलीच नाही, तो लांब झाला गपचूप आपला. आणि आता दुसरा मित्र येतो, तर बघूया त्याची REACTION काय असेल. आला काय झाला
नाही अजून.
तो अजून तिकडे आहे लाके नाही इकडं काय लवकर नाही का फोटो आहे का नाही काय शिकवलेली?
काय रे?
आबा काय करून आलाय?
जरा बघ त्याच्याकडे.
काय बघ केला नाही जर तो काय मला इथं आमच्या आम्हाला सुचत नाही.
तर त्यामुळे याचा पण REACTION काय भेटला नाही, व्हिडिओ होणार आहे फ्लॉप. तर चला आता वर्गात जाऊया. REACTION साठी आलो तर REACTIONच भेटला नाही. चला. हा विकी काय म्हणतोय? थांब ना विकी.
विकी REACTION
झाल्या कसल्या भेटल्या, काय नाही REACTION भेटल्या. काय विचार करून आलो होतो.
माझ्याकडनं भेटले तेवढे.
तू दिलीस भाव रे, तू बाबा भाव आहे सबला.
पण पिक्चर बिक्चर नाही लागतो मला.
गरिबी समजली पडती भाय, गरिबी गरिबी.
तर वायफाय लावून दे मला, मी गेमिंग काय करणार नाही, ऑफलाईन गेम खेळतो
होय चल आकाश वायफाय लावून दे मला पण, वायफाय लावून दे.
दिवसभर रीला बसतील रात्रभर.
मेरा बघितलं राय.
अरे तुमच्यापेक्षा ऑफलाईन गेम माझ्याकडे बघ कुठला आहे बघ.
सस्ते वाले इंस्टाग्रामला ऍड येतात ना, त्याचे घेऊन ठेवला.
अरे मी बघतोय का गेम बघा.
तुला पण नाही गेम घ्यायला.
ह्या गेम घ्यायला कोणी सांगितलं
इकडे बघ एकदम झोप.
हेडशॉट बघ,
हो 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 हो.
आपोआप जातो काय?
प्रो आहे मी.
आणि नाही मारलीस तर?
नाही मारली तर तो आपल्याला मारून जाईल.
अरे बुवा काय लावून ठेवला?
हे काय राणा, कोणची लग्न लावले?
अरे त्याचे हेल्पर आहे तो पण बरोबर.
कुठं पण मारू शकतो. ह्याच्यावर पण मारू शकतो बघा.
लग्न.
मेला पाहिजे पण.
कशावर कशावर पण मारू शकतो.
हा नीट बोलतोय ना.
काय आहे गुंडांना मार
ह्याच्यावर काय ह्याच्यावर पण मारू शकतो.
नेम कुठं लावला नाही,
नेम एवढं दिलं लागतं.
खतरनाक नेम लावला. अरे हेडशॉट मारत नाही तो, शॉट मारतोय.
हा वाटतंय मगाच पण.
अरे ना
गरिबी दाखव.
मग नको खाऊ,
तू व्हिडिओ व्हिडिओ काय करतोय तू?
बनवायला लागते भाय. अरे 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 हा फोकस झाला. सातवा म्हणतात ना, सायाच्या आईला वस्तू भेटली की त्याच्या वरचा कवर फेकून देतात. हा म्हणजे ए ए भाई
शिवम पाहिजे नको आता.
ये मा
काम बोललाय तू, नाही बोललाय नाही.
लवकर ये, मी खाऊन टाकीन.
बाहेर टाक, बाहेर.
एवढं.
यांनी किती कली ना ठिकाणी.
ए भाडे.
तिघांना एकाच भागवला नाही.
तर मित्रांनो, मी आलोय घरी, आता घरात जातोय आणि college वरून येताना काय मला मध्ये शूट करताना आलं. आज थोड्याफार रिॲक्शन भेटल्या, कारण भरपूर पोरं नव्हती आणि आज अर्धी पोरं त्यांच्या रिॲक्शन, अर्ध्यांना काही रिॲक्शनच नाही ते त्यांची. तर काय सांगू तुम्हाला, ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. तर चला मित्रांनो, आजचा हा REACTION VLOG इथपर्यंतच. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की subscribe करा. भेटू आपण अशा अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.